PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
आषाढी वारी या ठिकाणावरून मौजे तरडगाव येथून प्रस्तावन होऊन ऐतिहासिक नगरी असणाऱ्या रामनगरी फलटणकडे या ठिकाणी मार्गस्थ होतीये आणि फलटणकडे मार्गस्थ होत असताना या ठिकाणी या पालखीचा विसावा आहे मौजे सुरवडी या गावामध्ये. तर सुरवडी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी भव्य असा मंडप उभारण्यात आलेला आहे, स्वागत कमान उभारण्यात आलेले आहे, स्वागताची सर्व जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी असणारे फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय धनंजय साळुंखे पाटील या ठिकाणी आहेत. तर सुरवडी गावच्या असणाऱ्या तयारीबद्दल मी त्यांना विचारतोय की पाटील साहेब, या ठिकाणी आता थोड्याच वेळात पालखी विसाव्याला येते, प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे, तर आपण या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी सज्ज स्वागताला?
गेल्या अनेक पिढ्यांपासून वारीवरचं गाव आणि आम्हाला मिळालेलं भाग्य या माऊलींच्या सेवेचं सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही ग्रामपंचायत असेल, आमच्या गावातील विविध सोसायटी असेल, संघटना असतील, तरुण मंडळ असतील, त्या सर्वांच्या वतीनंच अत्यंत उत्साहात स्वागत साला नेहमीप्रमाणे करत असतो. यावर्षी तशी आमची तयारी आहे. आपण पाहत असाल या ठिकाणी एक भव्य असा मंडप उभारलेला आहे. स्वच्छतेची तयारी केली आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून. स्वच्छता वगैरे राखण्याचं काम गेले 2-3 दिवस सातत्यानं सुरू आहे. वारी गेल्यानंतरही राहिलेले स्वच्छतेचा आम्ही प्रभावीपणे यावर्षी अंमलबजावणी करत असतो दरवर्षी, तशी याप्रमाणेही करू. वारकऱ्यांचं स्वागत करत असताना यावर्षी शासनानेही चांगल्या सोयीसुविधा पुरवलेल्या आहेत. विशेषतः जर्मन हँगर किंवा आता नव्यानं ग्राम विकास मंत्री रेखाताई कुरे यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कल्पनेतून यावर्षी जो जर्मन हँगर किंवा मोठे मोठे मंडप घालण्याचा पालखी वारवला, अतिशय वारकऱ्यांची सोय त्या ठिकाणी झालेली आपल्याला आढळून येईल. शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी केला जातोय आणि आम्ही आमच्या गावाच्या माध्यमातूनही त्याला सहकार्य करून गावात लागणाऱ्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही यावर्षी केलेली आहे.
आपल्याबरोबर या ठिकाणी फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रल्हादरावजी साळुंखे पाटील. गेली कित्येक वर्ष या ठिकाणी असणाऱ्या सुरवडी गाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या पालखीच्या विसाव्याचं नियोजन तात्यांच्या वतीने करण्यात येतं. तर मला तात्यांना विचारायचं की या वर्षीचं नियोजन तात्या आपल्या वतीनं कशा प्रकारे झालेलं आहे?
यावर्षी दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम प्रकारे ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि वैयक्तिक आमच्या सगळ्या फॅमिलीच्या वतीनं स्वागताची फार मोठी जय्यत तयारी केलेली आहे. गेले 25 वर्षाची ही परंपरा आजही कायम खंडित कुठेही खंडित न करता कुठल्याही वारकऱ्यांची दर्शनाची गैरसोय होऊ नये अशा पद्धतीचं नियोजन ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि मी भावपूर्ण अंतःकरणपूर्वक या सोहळ्यात सामील झालेल्या सर्व वारकऱ्यांचे सुरवडी ग्रामस्थ, प्रल्हादराव पाटील फॅमिली आणि ग्रामपंचायत सुरवडी यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
आपल्या या ठिकाणी शरयूताई साळुंखे पाटील सुरवडी ग्रामच्या प्रथम नागरिक आणि विद्यमान सरपंच आहेत, तर त्यांना आपण विचारतोय की या ठिकाणी विसाव्याची पालखी काही क्षण या ठिकाणी थांबते, त्यामध्ये त्यांच्या ग्रामपंचायती वतीने त्यांनी या ठिकाणी काय आणि कशी तयारी केली आली आहे?
नमस्ते.
आज आमचं सुरवडीकरांचं खूप मोठं भाग्य आहे की आपल्या गावातून पालखी जात आहे आणि आम्ही उत्तम अशी तयारी केली आहे. कुठल्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही अशा पद्धतीने आपण सर्व कामकाजाचं नियोजन केलं आहे आणि आताच नाही तर गेले महिना, 2 महिने, 6 महिने याचं आपण नियोजन करत आहोत.
धन्यवाद.
पंचायतीच्या वतीने शरयूताईंनी खूप छान नियोजन केलेले आहे. पालखीच्यासाठी खूप व्यवस्थित नियोजन केलेले आहे. काही कमतरता करून देणार नाहीत त्या, त्याच्यामुळे पालखीचे नियोजन खूप छान झाले आहे.